नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. अखंड मराठा समाज अहमदनगरच्या वतीनं उद्या तेवीस सप्टेंबर रोजी जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे. या संदर्भात आज जिल्हा प्रशासनाला लेखी निवेदन सादर करण्यात आलं आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं या प्रमुख मागणीसाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा उपोषणाला सुरुवात केली आहे. त्या उपोषणाला अहमदनगर शहरातील सकल मराठा समाजाच्या वतीनं पाठिंबा दर्शवण्यात आला आहे. नगर तहसील कार्यालयासमोर उपोषण सुरू असून मागील सात दिवसांपासून सुरू असलेल्या उपोषणासंदर्भात सरकार कुठल्याही प्रकारे सकारात्मक भूमिका घेताना दिसत नसल्याची भावना मराठा समाजानं व्यक्त केली आहे. मराठा समाजाच्या प्रमुख मागणीकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी जिल्हा बंदची भूमिका मराठा समाजाच्या वतीनं घेण्यात आली आहे. पालकांनी विद्यार्थ्यांना शाळेत पाठवू नये, तसेच नागरिकांनी सुद्धा आपले आस्थापन बंद ठेवावेत असं आवाहन सकल मराठा समाजाच्या वतीनं करण्यात आलं आहे.
आज आम्ही नगर शहराच्या वतीने माननीय कलेक्टर साहेब यांना मनोजदादा जरांगे पाटील हे उपोषणाला बसले असून आजचा सहावा दिवस आहे. शासनाने आतापर्यंत कुठलीही दखल घेतली नाही, म्हणून आम्ही आमचे सहकारी आज नगर तहसील कचेरीजवळ माननीय श्री गोरख दळवी, संतोष आजबे, सखाराम गुंजाळ हे ती तीन सहकारी उपोषणाला बसले असून त्याबाबत बी सरकारने कुठलाही विचार केलेला नाही व तहसीलदार साहेब यांनी सुद्धा काही त्याचा निवेदन देऊन सुद्धा विचार केलेला गेलेला नाही. तरीसुद्धा जरांगे पाटलांची परिस्थिती आज खराब होत चाललेली आहे. आम्हाला हे पाहत नाही, पण तरी सरकार ह्या बाबतीत कुठलाही विचार करत नाही. त्यात आमच्या दरेकर म्हणून एक आहे, तो एक नुसतं तेल मीठ लावून काहीतरी बातम्या पसरून आणि मराठा समाजामध्ये द्वेष पसरायचं काम करतोय. त्यात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुद्धा ह्या समाजाला वेठी धरण्याचा प्रयत्न करताय. कुठल्या ना कुठल्या अटकली घालून वडगुद्री इथे श्री उपोषणाला माळी समाजाच्या वतीने लोक बसवलेले असून ते आमच्या लोकांना जाण्या येण्यास मज्जाव करत आहे. वास्तविक पाहता लोक हा रस्ता गावासाठी असतो, पण पोलीस प्रशासनाने हे शासनाच्या ऐकून ते वरून आदेश आल्या कारणाने पूर्ण रस्ता बंद केलेला आहे आणि जरांगे पाटलांना भेटण्यासाठी जे लोक जात आहे त्यांना सुद्धा मज्जाव केलेला आहे. कारण हे लोकशाही नसून हे हुकुमशाही पद्धतीने चाललेला कारभार आहे. आम्ही याचा निषेध करतो. दुसरी गोष्ट, नगरमधून आज उद्या आम्ही जिल्हा बंदीची एक हाक दिलेली आहे, तरी सगळ्या बांधवांना मी नम्र विनंती करतो की आपण उद्या या बंदला आपण सगळं सहभागी व्हा. लहान विद्यार्थ्यांना शाळेत पाठवू नका, कारण जेणेकरून सकल मराठा समाज हा शांततेच्या मार्गाने मार्ग अवलंबत असून आमच्या निर्णयासाठी आम्ही झटत असतो. पण काही लोक याच्यात अपोजिटमधले हे विष कालवायचा प्रयत्न करतील, त्याच्यामुळे गाड्यांवर दगडफेक वगैरे करतील व मराठा समाजाला बदनाम करण्याचा प्रयत्न करतील. तरी मी जे शाळेतले विद्यार्थ्यांना, ज्या पालकांना विनंती करेल का त्यांनी आपल्या मुलांना बसमध्ये पाठवू नये, त्याला एस टी कोणी एस टीने सुद्धा प्रवास करू नये, कारण त्याच्यावर दगडफेक झाल्यास यास मराठा समाजाला बदनाम करण्याचा प्रयत्न करतील. तरी मी सगळ्यांना नम्र विनंती करतो की उद्याच्या या जिल्हा बंदला आपण सगळ्यांनी सहकार्य करावे व मराठा समाजाला न्याय देण्यासाठी व आपल्या लेकराबाळांच्या हक्कासाठी सगळ्यांनी या बंदमध्ये सहभागी व्हावे ही विनंती. जय शिवराय.
मनोजदादा जरांगे हे उपोषणाला बसलेले आहे. आज त्यांचा जवळजवळ सातवा दिवस आहे. जरांगे पाटील जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ अखंड मराठा समाज अहमदनगरच्या वतीने आज जिल्हाधिकारी साहेबांना आत्ताच आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि उद्या जिल्हाबंदीची हाक दिलेली आहे. तरी या जिल्हाबंदीच्या हाकमध्ये बंदच्या काळात इतर समाजाचे लोक, शाळा असो, कॉलेज असो, विद्यार्थी असतील, काही विपरीत घडविण्याचा प्रकार करू शकतात आणि मराठा समाजावर त्याचं खापर फुटू नये. आणि जरांगे पाटलांनी हे सांगितलेलंच आहे, शांततेच्या मार्गाने आपण आंदोलन करायचं आहे. तर तमाम अखंड मराठा समाज अहमदनगर वासियांना सांगू इच्छितो, कुणी अपविश्वास ठेवू नये आणि आपला बंद यशस्वी करून दाखवायचा, एवढंच करायचं, बाकी काही करायचं नाही. ही समाजाच्या वतीने सर्वांना विनंती करतो. जय शिवराय.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.